कितीला?
चला म्हणा.
वर इकडे बघा, काय प्रॉब्लेम
10 रुपयाला. 10 रुपयाला.
नाही, आता हे आपल्याला मदत मिळते ह्याच्यातच आनंद आनंद होतोय आणि ही जी आपल्याला मदत कोण कोण देते आहे.
मित्रांनो, ही आहे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री वाल्मिकी विद्या मंदिर तळमावले, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे आज विद्यार्थ्यांचा बालबाजार भरलेला आहे. तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कसा असतो बालबाजार, काय करतात ती मुलं, तर चला पाहूया बालबाजार.
तर आधी आपण सरांची परमिशन घेऊ. प्रिन्सिपल कुठे आहेत सर तुमचे? हा, नमस्कार सर, विक्रम पाटील मी, हेल्पिंग नेचर विक्रम हा माझा युट्यूब चॅनल आहे. तुमचा बालबाजार दाखवू का तुमच्या शाळेचा? तुम्हाला आनंद होईल ना त्या गोष्टीचा? रामकृष्ण हरी. काय सांगू शकता का तुम्ही?
शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि काकासाहेब चव्हाण कुंभारगावचे BN थोर देशभक्त यांच्या वैचारिक समन्वयातून साकारलेलं हे शिक्षण शिल्प आहे. आणि 12 जानेवारी ते 18 जानेवारी जे आपल्या या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये शिकलेले जे विद्यार्थी आहेत यांना चांगल्या प्रकारे माहित आहे की 12 जानेवारी ते 18-19 जानेवारी पर्यंतचा कालावधी म्हणजे एक चैतन्य सोहळा असतो. हा, या सोहळ्यामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन, व्याख्यानांचं आयोजन, शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन प्रत्येक संस्थेच्या विद्यासंकुलामध्ये चालतं. आणि आता तुम्हाला माहित आहे, गेली 2-3 वर्ष आपण कोविड-19च्या छायेखाली होतो. गतवर्षी काही झालं नाही, त्याच्या मागच्या वर्षी तर पूर्णपणे लॉकडाऊनच होता. मग आम्हाला संधी मिळालेली ही, आणि माननीय मुख्याध्यापक आमच्या संस्थेचे आजीव सेवक आदरणीय माने सरांनी मार्गदर्शन करून आम्ही हा चैतन्य सोहळा फुलवलेला तुम्हाला दिसतोय बघा. आज 14 तारीख भोगी निमित्त बाल बाजार आपण भरवलेला आहे. शनिवारचा दिवस आहे आज. आणि
भोगीचं साहित्य तुमच्या बाजारातूनच येतो.
हो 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 अवश्य. अहो तुम्ही जर फिरला ना सर तर तुमच्या लक्षात येईल जवळजवळ 1 लाख रुपये पर्यंतची उलाढाल आज 12-1 वाजेपर्यंत. आणि तुमचा विशेषतः मी धन्यवाद देतो की तुम्ही आमची दखल घेतली, आमचा बाल बाजार सगळीकडे तुम्ही महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पोहोचवताय, याबद्दल पाटील साहेब, तुमचं पाटील साहेबच ना तुमचं, हा रामकृष्ण आहे तुमचं.
चला, आता आपल्याला सरांनी परमिशन तर दिलेली आहे, तर आता पाहूया यांचा बाजार आपण आणि नक्कीच आपण या बाजारातून काहीतरी खरेदी करू, या मुलांना थोडा आनंद देऊ. चला तर मग आता कुठून स्टार्ट करूया? मित्रांनो, हा मित्र मला हेल्प करणार आहे. राजा, तुझं नाव काय आहे?
माझे नाव आदित्य भीमराव यादव. मी दहावी क शिकतो.
तर माझ्या बरोबर आपल्याला खरेदी.
हे कितीला प्लेट आहे मित्रा? हा, 10ला 5. अरे यार मला खायचे पण आता कसं रे, मला हे तुमचं पहिल्यांदा शूटिंग दाखवू द्या, नंतर ठेवाल का मला? ठेवणार ना? नक्की नक्की. चल, कोण आहे मालक धंद्याचा? ते आहे का? चणे, त्याचं महत्व काय आहे चण्याचं? ताकद वाढते म्हणून खायचं आहे ना, खोकला जातो लहान मुलांचा आहे ना. अरे वा वा, चल एक मिनिट चला. यांची हा हे आज बुलमुस पुरे बघ काय आहेत पहिल्यांदा. हा बाळा काय रे तुझा तो प्रकार?
गुलमुसपुरी.
बुलमुस पुरी. ओके ना, बरं बरं ठीक आहे. तो दे ना आम्हाला, 2 दे ना. चला बाय बाय. तिचं आणि काय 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 आहे? आणि
चिचा,
आणि
लिंबू.
होय का? आणि हे काय चटणी वगैरे इडली आहे का तुझी?
हो, इडली आणि आंबोळी.
500 रुपये सुटतायत का?
नाही नाही.
काय हो, मग आम्ही खरेदी कशी करणार तुमच्या इथं? बाल बाजार आलाय ना. येतो माझं, मला शूटिंग माझं झालं ना पहिल्यांदा तुझ्याकडेच येणार आहे मी. इडली लिंबू आहे का? अरे वा वा, चल. बरं एक मिनिट जरा. अरे वा मस्त. असू दे असू दे. तर देवांची नाव आहेत तुला माहिती आहे? सांग बघू त्या देवाचे नाव. बरं सांग, हे घे तुझ्या हातात. सांग.
विठ्ठल, ज्योतिबा, सरस्वती आणि लक्ष्मी माता आणि सरस्वती.
हे लक्ष्मी माता आहे रे. हा, तू पण लक्ष्मी माता आहे ना.
सरस्वती.
आणि हे बाकी तिळगुळ.
हो.
उद्याची तयारी करतोय का? हा, उद्या आहे ना मकर संक्रांत?
हो. हो.
अरे वा छान. चला बेस्ट ऑफ लक धंद्याला तुमच्या. किती वाजेपर्यंत चालणार तुमचा धंदा? हा 12 ना. तू मी काय घेऊ तुझ्या बसलं सांग, काय घेऊ?
आवडेल ती घ्या म्हणायचं.
हे घेऊ ना, मागे येतो. 500 रुपये सुट्ट आहेत का तुझ्याकडे? बरेच वेळ झाला आम्हाला 500 कोण सुट्ट दिलं झालं बाळा. चल. अरे आज काय वडापावचा धंदा मस्तच. काय काय वडापावचं नाव काय ठेवलंय? असं नसतं वडापावचं नाव द्यायचं, जो विकतोय वही विकताय. पकड जरा. वडापावचं नाव ठेवायचं ना मित्र एखादं. असं काय नाही. तुझं नाव काय?
अनिरुद्ध शिबे वडापाव.
बर बर, तुला आवडतं का वडापाव?
हो.
म्हणून टाकलास वडापाव. बरं असू दे, काम आता संपलं सगळं, एकच राहिलंय.
हा, एकच राहील.
मग मी खाणार यार नक्की. ठेव माझ्यासाठी, मी देतो तुला पैसे. Bye bye. काय रे? हा एक घे रे, प्रत्येकाची एक एक घे. वडापाव पण बांध रे.
असल दूध चिक्की.
काय तुझी सांगा मला, पकड तुमच्याकडे माहिती. कितीला पुरी?
चला म्हणा.
बरं, इकडे बघा, इकडे.
10 रुपयाला. 10 रुपयाला पुरी.
काय प्रॉब्लेम नाही. हा,
10 रुपयाला दहीपुरी.
दहीपुरी ना?
हा.
कोणता चांगली टेस्ट कशाला आहे रे?
पाणीपुरी.
मग द्या पाणीपुरी द्या आम्हाला. हे बरं, टेस्ट घ्या, टेस्ट घ्या, कशी आहे सांगा रे.
ए थांबे.
अरे त्यात पाणी पण नाही, असंच होय.
आहे पाणी.
पाणी ओतून ठेवलेस का त्यात?
हो.
मॅडम 10 रुपये.
दे त्यांना, त्यांना दे त्यांचं. चला चला पुढचं. पाणी नाही बरं. बाबा काय आहे? हा भडंग तुला आवडतो का भडंग? हा नक्की का? हे भडंग खायचं का रे? भडंग खायचंय का?
नको.
नको ना, नको बोलते. बरं तरी पण घे त्याचा. चल. हे बाळा तुझं काय आहे? अरे वा, काय रे, मी पण खाणार. चला या बाळाचं काय बघूया. काय आहे इथं? कोणाचं दुकान आहे? हे पाणीपुरी खायची का रे?
हो.
हा ना, द्या 2 प्लेट यांना बघूया. मी पण खाणार रे, भारी बनवलं वाटतं. बघा एक बनवा जरा लवकर. बाळा तुझं काय संपले का?
पाणीपुरी संपली.
बरं असू दे, त्याचं एक घे. बाळा काय आहे तुमचं? अरे गुलाबजाम खालेत ना, तरी पण मी घेतो.
खाल्लेत.
कितीला आहे? 10ला 3. बरं ठीक आहे, घे रे. कुणाला एक एक घ्या.
घ्या लवकर.
अहो निम्म्यात नाही आता येत नाही, 2च मिनिटं. या बाळाचं पण एक एक घे. तुमचं काय बाळा? अरे गुलाबजाम कसं खायचं? हे कितीला आहे? 5. एवढं स्वस्त का रे? हे पण गुलाबजाम घ्या रे. हे यांना एक 10 रुपये द्या. हे बाळा काय आहे तुझं? संक्रांतीच आहे ना तुझं?
हो.
आहे ना?
हो.
हे यातलं आपल्याला काय घेण्यासारखं आहे? हा रे? हा? वांगी. कोणाला वांगी घ्यायची का तुम्हाला? वांगी पाहिजे काय? माईक माईक घे. हे अजून जरा बराच बाजार बाकी आहे. हा, हे बाळा कोणाचं आहे? लाडू तू बनवले? लाडू तुम्ही नाही बनवले. कितीला आहे?
5ला 1.
5ला 1. हे त्यांचा लाडू घ्या रे 2. बाळा तुझं काय? एकच आहे राहिला वेळ. आणि ती भाजी म्हणजे काय? भाजी काय आहे ती?
भाजी नाही संपले आणलेली.
होय का? पैसे नाही संपत. हे तिचा पोळ्या घ्या.
कितीला?
हे काय आहे बाळा तुझं? घ्या ना, कुणाला पाहिजे असेल तर टिफिन.
घ्या घ्या घ्या
हे गुलाबजाम घ्या तिथलं.
हे घ्या घ्या.
हा आलो की हो दादा. होय होय, दोनच मिनिट. हे ते द्या ना त्यांना, ते बाळाला दे. नाही हे घे बघू. चिंच मला कसे देणार?
7ला.
हा
7ला.
7ला एक. हे चिंच कोणाला खायचे? चिंचा मग दुसरं काय घेण्यासारखं आहे तिच्याकडे बोला. 10 रुपयाला एक समोसा. हा द्या समोसा द्या. समोसा खाणार का रे? दोन दोन समोसे द्या त्यांना, कोण खातील ते खातील. साईड द्या रे जरा, दोनच मिनिट. हे बाळा हे कोणाचं आहे? बाळा हे काय जेवण आहे? मग आम्ही तर आज नाही जेवणार आहे. तुम्ही जेवला? झालंय का तुझं जेवण? बोल, लाजू नको, काय नाही, बिंदास बोलायचं. दादाचा मी तुझा. बर काय ठेवू? काय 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 आहे तुमचं? हॉटेल टाकलेस का तू? मग स्टॉलच ना. काय आहे? पावभाजी एक प्लेट 30 रुपये, चहा 5 रुपये. चहा आहे का? आहे ना. हे चहा घ्यायचा का रे? हे चहा प्यायचा का तुम्हाला? नाही ना? काय रे देवा, मग आता मी पण नाही घेणार चहा तुझा. आम्ही प्रत्येकाकडे काय ना काहीतरी घेत आलोय यार. चला असू दे बाळा, बेस्ट ऑफ लक तुझ्या धंद्याला. चला काय बाळा तुमचं? हा
राजगिराचा.
राजगिराचा लाडू आणि तिळगुळ. हा हे घ्या रे तिचं एक एक आयटम. तिळगुळ आपल्याला उद्या कामाला येईल ना. काय विकताय तुम्ही?
मसाला दूध.
हा मसाला दूध कितीला आहे?
मसाले दूध. हा. 5 रुपये.
हा, ए मसाला दूध प्यायचा का? द्या 4-5 कप द्या आम्हाला, आम्ही पितो. चला. ए चला दुसरं पैसे घेतलं का? तुझे पैसे दिले का? हे बाळा काय रे गार झाली? हे घे आता कशात तरी. तुम्ही एखादी पिशवी घे ना कुणाकडे तरी. या संक्रांतीची साईट, संक्रांतीची साईट आहे ना? नाव काय तुझं?
पूजा दात्या सुदेसाई.
हा
पूजा दात्या सुदेसाई.
अरे वा वा वा. तुझं नाव काय बाळा?
साक्षी.
साक्षी ना? साक्षी
प्रकाश नांगरे.
नांगरे.
हा.
हा काय काय विकताय तुम्ही?
हे चॉकलेट.
अरे म्हणजे
मंचुरियन आणलेले ते संपले आत्ताच.
होय का? लय भारी बनवलं होतं.
हो.
अरे वा वा वा, छान. बरं हे तुझं दुकान आहे ना सर्व? हा ते कितीला आहे? 2 ला एक आहे ना? घ्या रे तुझ्या इथं 5 द्या, ती पोरांना द्या.
रुपये, 10 रुपये.
सांगा, तुमचं नाव सांगा आता, काय आहे ते?
कांद्याची पात आहे.
हा, तुमचं नाव?
सिद्धेश पंढरीनाथ करपे.
का घाऊक व्यापारी आहे का तुम्ही?
हा. हा.
मोठे व्यापारी आहे?
नाही.
बऱ्याच पेंडे आणले तो. किती लाख पेंडे?
10 रुपये.
10 रुपये एक आहे का? हो, तुम्हाला कोणाला पाहिजे नाही, तुमच्याकडे बऱ्याच आहे. बरं, आम्हाला एक द्या मित्रा.
हा.
बेस्ट ऑफ लक तुझ्या धंद्याला. आणि हा, उद्या सकाळपर्यंत बस. ये तिकडं संपूर्णच घरी जा. काय नाव सांग तुझं?
स्वराज मनोज कचरे.
होय का? काय विकतो तू?
शेवाळा, पापड, लाडू.
होय का? दे ना आम्हाला पण. मी गेले त्यातले एक एक पॅकेट. कितीला आहे ते?
हे 20 रुपये.
एक एक दे ते पापड एक दे. ते राजगिऱ्याचा लाडू नाही, असं नाही देत, पॅकिंग करून दे ना जरा पिशवीत. दे ना.
स्पर्धेच्या युगामध्ये शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्याला व्यवहार ज्ञान यावं, संवाद कौशल्य निर्माण व्हावं, संघटन कौशल्य निर्माण व्हावं, लोकसहभागाची जाणीव व्हावी, याच्यासाठी या विशेष अशा कार्यक्रमाचं आयोजन, या कार्यक्रमाचे समन्वयक आहेत माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आमचे कुंभार सर आहेत ना, यांनी याच्यामध्ये विशेष योगदान दिलेलं आहे.
कुमार सर,
कारण 5-6 दिवस झालं तयारी या कार्यक्रमाची चालू आहे.
अरे वा, वा. एवढं मोठं नियोजन करायचं म्हणजे प्रश्नच नाही.
होय होय होय. आणि पालकांचा सहभाग पण तुम्ही बघू शकता.
ते विद्यार्थी आपले किती आहेत तिथं?
आपल्याकडे आता सध्या.
तुमचं वय किती आहे?
आम्ही इथे गुडकरवाडीत निघालो.
बाळा थांबा जरा, खायला देतो तुम्हाला. राजगिरीचे लाडू आहेत त्या चिमण्यांना तुमच्या ते दोन. ओके, पोरं ओळखतात म्हणून तुम्ही घेताय माझ्यापासून ते. बर बर, चला रामकृष्ण हरी. येऊ का? चल चिमण्या.
मित्रांनो, हा जो बाल बाजार आपण केलेला आहे तो आपण देणार आहोत सुनील पाचुपते.
तो व्हिडिओ तुम्ही पहा.
उनकी माँ है और सबसे बड़ी बात यही कमाने वाले आदमी थे और उनका पैर का एक्सीडेंट भी हुआ और 2-3 बार ऑपरेशन करके 7 बार ऑपरेशन करके भी ये फेल है.
7 बार 7 बार ऑपरेशन हुआ.
और उन्होंने क्यों किया था कि आगे मैं सीधा पैर पे खड़ा होके मेरा ये परिवार संभाल सकूंगा, इसीलिए ये आदमी ने इधर उधर से खर्चा निकाल के अपना पैर बचाना चाहा, लेकिन नहीं बचा पाए. आपल्याला घ्यायला ओंकार आलेला आहे. ओंकार दादा धन्यवाद, तुम्ही पोहोचला, सदैव तत्पर असता तुम्ही मदतीला हेल्पिंग नेचर विक्रमाच्या. काय म्हणायचं ओंकार, घ्या पिशवी. बाजारमधून साहित्य जे घेतलं आपण तो आज आपण त्या फॅमिलीला देणार आहोत. त्यांचं घरी आत आहे ना रे. मिस्टर आहेत का तुमचे? माऊली आहे का बरं? आहे ना. काय म्हणत होता?
नमस्कार, काय नाही, दवाखान्यात जाऊन आले.
तर हा माझा मित्र ओंकार, मैत्री तुम्हाला माहिती आहे माझी वारीमध्ये झालेली आहे याची माझी. पंढरीच्या वारीत प्रत्येकाला पांडुरंग भेटतो, पण मला हा कावळा भेटलाय. पण नक्कीच प्रत्येक वेळी माझ्या हेल्पिंग नेचर विक्रमाला तो सदैव तत्पर असतो. आत्ताही त्याला आवाज दिला तर लगेच तो आलाय. तो याच गावचा आहे. शाळा सुटली काय रे तुझी?
हो, सुटली की.
नाही ना, दहावीला आहे ना तो?
हो.
दहावीला आहे. तर आता तुझ्याच हातनं त्यांना ती दे. बाल बाजार आपण जो आणलाय ना, मी आणलाय, तू नव्हतास.
हो.
हा, आणि तुम्हाला ताई तुम्हाला अजून एक खुशखबरी की 2500 रुपये तुम्हाला अजून एक मिळालेले आहेत, दान आलेले आहेत. ते मी तुम्हाला देतो. बाळा तूच तुझ्या हातनंच दे रे त्यांना. हे 2500 तुम्हाला, म्हणजे अशी ह्या महिन्यामध्ये तुम्हाला हेल्प आपली 7,500-1 हजाराची झाली आहे ना. आणि
मित्रांनो, या परिवाराला 2500ची मदत केलेली आहे ते आहेत माझे मुंबईचे गुजराती मित्र दीपक जैन. त्यांनी ही मदत या परिवाराला केलेली आहे.
काय म्हणाल, तुम्हाला या मदत मिळाली ती बरं वाटतंय ना तुम्हाला या गोष्टी?
आता हे <clears throat>
मदत करा भेटल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही
नक्कीच आपल्याला आपलं हे मनापासून आम्ही सांगतो की आम्ही आता एका जागेवरच आहे, त्यामुळे कुठलाही इन्कम किंवा काही हे नाही आहे. आणि जी आपल्याला मदत काय फुल नाही फुलाची पाकळी मिळत राहील, मिळते किंवा मिळत राहील, याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.
इथं रोजगार बी नाही, काहीच नाही, काय
धन्यवाद. नक्कीच बरं येऊ का? नक्कीच अजून एखादी मदत आली तर मी अवश्य तुमची भेट घेईन.
चल,
ओके, येऊ. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जाऊन द्या सर्वत्र.
बाय. नको नको माऊली, धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.
अरे हो की, पण आधी स्वतः एक खाऊन बघायचं रे, मग द्यायचं.
बाय.
मित्रांनो, हेल्पिंग नेचर विक्रमाचे काम तुम्हाला कसं वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.